या महाराष्ट्राच्या मातीमध्ये 4 फेब्रुवारी 1689, बघा तारीख होती 4 फेब्रुवारी 1689, संगमेश्वर रत्नागिरी जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये एक घटना घडली. संगमेश्वरापाशी सरदेसांचा वाडा होता. त्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं. मुकब्बर खान तब्बल 35,000ची सैन्य घेऊन आला आणि त्या संगमेश्वरला वेढा टाकला. वेढा टाकल्याच्या नंतर त्या मुकब्बर खान छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं आणि कैद केल्याच्या नंतर साखळदंडानं छत्रपती संभाजी महाराजांना जखडण्यात आलं. जखडण्यात आल्याच्या नंतर याच महाराष्ट्राच्या मातीमधून छत्रपती संभाजी महाराजांची धिंड काढण्यात आली. धिंड काढण्यात आली. बघा, औरंगजेबाच्या दरबारामध्ये 15 फेब्रुवारी 1689 ला खऱ्या अर्थानं संभाजी महाराजांना बहादूरगडावर आणल्याच्या नंतर औरंगजेबाकडे एक हेर पळत गेला आणि त्याला सांगू लागला, हुजूर संभा कैद किया है, क्या किया जाय. औरंगजेब म्हणू लागला, अरे त्या छत्रपती संभाजी महाराजांनी मला उभ्या आयुष्यामध्ये त्रास दिलाय, त्याला हाल हाल करून मारा, उंटाच्या शेपटीला त्याला बांधा. आतापर्यंत राजा आला म्हणून नगारे चौघडे वाजत असतात, आता ढोल ताशे वाजवायला सुरुवात करा. अरे राजा आतापर्यंत त्यांनी अंगावरती राज वस्त्र घातले असन, आता त्याला विदूषकी झबले घाला. आतापर्यंत राजा आला म्हणून सगळे लोक उठत असतील, आता त्याला शेण गोळे दगड मारायला सुरुवात करा. अरे याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजला उंटाच्या शेपटीला बांधण्यात आलं आणि फरा फरा ओढण्यात आलं. कोणीतरी यायचं, छत्रपती संभाजी महाराजांच्या अंगावर तलवारीनं वार करायचं, रक्तबंबाळ झालेले छत्रपती संभाजी महाराजांचं रक्त मातीमध्ये मिसळायचं, रक्ताच्या मुद्रा उमटायच्या. कोणाच्या वाट्याला आल्या सगळ्या वेदना? छत्रपती संभाजी महाराजांच्या वाट्याला आल्या. अरे कोणीतरी यायचं, दगड मारायचं, हाल हाल करून हा राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मारण्यात आला. आणि शेवटी औरंगजेबानं मुख्य सजा सुनावली. काय? अरे जे डोळे माझ्याकडे बघतायत ना ते डोळे काढा. अरे संभाजी महाराजांचे डोळे काढा. बघा, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये लाल बुंद तापलेल्या सळ्या हापशी घेऊन आले. लाल बुंद तापलेल्या सळ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये घातल्या. जशा लाल बुंद सळ्या तापलेल्या संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये घातल्या, बुबळं बाहेर आलं, बुबळं मातीमध्ये पडलं आणि बुबळं म्हणू लागले, अरे राजा का सगळं सहन करतोय? अरे राजा झुकला असता, वाकला असता, आई शरमात जगला असता, राजा सोसलाय कुणासाठी? तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. सजेचा दुसरा अंमल आला. सांगितलं, या संभाजी महाराजांची जीभ काढा. अरे ज्या जिभेनं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, ज्या जिभेनं हर हर महादेव जगदंबा जगदंबाचे बोल सह्याद्री ऐकवला, ती जीभ खऱ्या अर्थानं सांडशीनं पकडली. संभाजी महाराज जीभ बाहेर काढायला तयार नव्हते. कोणीतरी आलं, संभाजी महाराजांचं नाक दाबलं आणि श्वास घेण्यासाठी तोंड खुललं. तसंच पकडीनं संभाजी महाराजांची जीभ बाहेर ओढली आणि तलवारीनं सारदिशी संभाजी महाराजांची जीभ खऱ्या अर्थानं मातीमध्ये पडली होती. ती जीभ सुद्धा संभाजी महाराजांपासून विलुप्त व्हायला तयार नव्हती. ती सुद्धा विचारत होती, अरे राजा का सगळं सहन करतोय, झुकला असता वाकला असता, अरे राजा आयुष्याला जगला असता, अरे काय कमी होतं तुझ्या बापाकडे, काय कमी होतं? ती जीभ सुद्धा म्हणत होती, राजा झुकला असता तर वाचला असता रे. शेवटी 11 मार्च 1689 त्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा होता आणि गुढीपाडव्याच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचं मुंडकं कापण्यात आलं. ते कापण्यालं मुंडकं आणि ते रक्ताचे थेंब इंद्रायणीच्या डोहामध्ये पडले. इंद्रायणी थरारली आणि इंद्रायणी सुद्धा म्हणू लागली, अरे राजा का सगळं सहन करतोय रे, का कोणासाठी सगळं सहन करतोय? अरे राजा कधीतरी विचार कर तुझ्या आईवडिलाचा, या स्वराज्याचा राजा का सहन करतोय? सहन केलं तर तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. मंदिरावरले कळस, अंगणातली तुळस आणि तुमच्या माझ्या कपाळावरलं कुंकू कोणामुळे जिवंत असेल ते म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. त्या राजामुळं आज महिला मंडळांच्या कपाळावरती कुंकू आहे. अभिमानानं आपण हा सप्ताह साजरा करतोय. त्या काळामध्ये जगद्गुरु तुकोबारायाची पालखी जात असताना मुघलांना पालखीमधले वारकरी कापले होते. सगळ्यात पहिलं संरक्षण छत्रपती संभाजी महाराजांनी दिले जगद्गुरु तुकोबारायाच्या पालखीला आणि आजही ते दिलं जातं. कोल्हापूर संस्थानकडून छत्रपती संभाजीराजे दरवर्षी पालखीला संरक्षण देत आहेत. म्हणून उपकार त्या राजाचे असले पाहिजे. त्याच्यामुळं आपण आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जिवंत आहे. आपल्या पोरांना सुद्धा कळू द्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, त्यांच्यामुळं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खऱ्या अर्थाने आपण जगतोय. ताटातला घास जर कोणामुळे सुखाने खात असेल ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे खातोय. हे कधी आपण विसरलो नाही पाहिजे. सप्ताह त्यांच्यामुळे साजरा होतोय. सप्ताह सुद्धा खऱ्या अर्थानं झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायाच्या चरणी अर्पण करतो, तुम्हा सगळ्यांच्या चरणावरती अर्पण करतो. जे चुकलं असन ते माझ्या वाणीचे दोष, जे बरोबर असन ते तुम्ही घेण्याचा प्रयत्न केला. महिला मंडळ ज्याला एक.